शिवपुत्र संघटनेच्या वतीने पश्चिम महाराष्ट्रातील दुर्ग येथे संवर्धन मोहीम दिवाळीच्या निमित्ताने सात्विकपणे राबवण्यात आला. शिवनेरी ते गणेशदुर्ग येथे सर्व शिवभक्तांना मोठ्या उत्साहाने मी मावळा शिवरायांचा, मी गडरक्षक म्हणून तोरण बांधून तसेच स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. दुर्ग सिंहगड येथे शिवतोरण बांधण्यात आले, तसेच अनेक मशाली पेटवल्या व शिवदुर्ग सुशोभीकरण करण्यात आले. दुर्ग प्रतापगड येथे शिवप्रताप यांना मानवंदना व महाआरती. बागणीदुर्ग येथे धर्मवीर छत्रपती संभाजी राजे यांना अभिवादन, तसेच शौर्यपीठ तुळापूर येथे महाआरती व शिवशिधा वाटप करण्यात आले. सदैव सामाजिक कार्याचा गौरव व कर्तव्य करणाऱ्या शिवपुत्र संघटनेच्या वतीने नेहमी विविध उपक्रम राबवण्यात येतात. मोलमजुरी व विधवा ताईंना साडी वाटप करण्यात आले. विशेष परिश्रम डॉक्टर महेश साळे, अभिजित लिमये, स्वप्नजित पाटील, विक्रम गायकवाड, संदीप जाधव, विकास लोहार, हेमंत पडिया, यशपाल सबरवाल यांनी केले. सांगली शिवतीर्थ येथे सांगता घेण्यात आली.